काय बसाय सांग त्यांना बसा वैजू परतू कुठे गेले काय परतू परतू कुठे गेली परतू कुठे काल्या काल्या परतू कुठे गेली हो कुठे गेली कुठे गेली परतू झट्टा बनवायला लागलाय तुला विचार बघतोय तो बनवशील का पण पाऊस आला गना गना ना आता कालू घरटा बनवणार आहे का घरटा बनवतो दिला का तुला घरकुल आला का नाही तुला सगळ्यांना आला घरकुल तुलाच कसा नाही आला ग्रामपंचायत मध्ये चाल चल ग्रामपंचायत प्रायव्हेट